ॲक्शन्स, कृती. लिसनिंग, ऐकत आहे. स्पीकिंग, बोलत आहे. रीडिंग, वाचत आहे. रायटिंग, लिहित आहे. ईटिंग, जेवण करत आहे. वॉशिंग हँड्स, हात धुत आहे. ड्रिंकिंग टी, चहा पित आहे. स्लीपिंग, झोपत आहे. रनिंग, पळत आहे. जम्पिंग, उड्या मारत आहे. वॉकिंग, चालत आहे. सिंगिंग, गाणे म्हणत आहे. डान्सिंग, नाचत आहे. स्वीपिंग the floor, फरशी पुसत आहे. क्लोजिंग the door, दरवाजा बंद करत आहे. क्लाइम्बिंग अ ट्री, झाडावर चढत आहे. क्राईंग, रडत आहे. स्माइलिंग, हसत आहे. वेविंग हँड्स, हात हलवत आहे. रायडिंग अ हॉर्स, घोड्यावर रपेट करत आहे. ड्रायव्हिंग अ कार, कार चालवत आहे. लाफिंग, मोठमोठ्याने हसत आहे. प्लेईंग, खेळत आहे. फ्लाईंग, उडत आहे. स्विमिंग, पोहत आहे. Thank you.